हा जो एक अर्थसंकल्प आहे हा सर्वव्यापी म्हणता येईल आहे. आपल्याकडे एक खूप स्ट्रॉंग एफ डी आय Maharashtra करता येणार आहे. कृषीला सुद्धा आता ए I aided करणार आहोत, तर त्याकरता गव्हर्नमेंट ऑलरेडी त्याच्याकरता रोड मॅप जो म्हणतो तो सुरू आहे.
नमस्कार, R M W presents Biz Buzz या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. बीज बज अर्थातच आपण बिझनेसचा मूलमंत्र म्हणतो, पण जेव्हा एखादा बिझनेस चालवायचा असेल किंवा एखादं घर चालवायचं असेल तसं गृहिणीला एक अर्थसंकल्प तयार करावा लागतो संपूर्ण घरातल्या व्यवहाराचा. पण जेव्हा राज्याचा विचार येतो तेव्हा राज्याचा अर्थसंकल्प तयार होत असताना प्रत्येक गोष्टीला एक विशेष महत्त्व देण्यात येतं, त्यासाठी एक बजेट काढून ठेवण्यात येतं. ते बजेट यावर्षीचं नेमकं काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. त्यामुळे आपण विषय घेतलाय राज्याचं अर्थसंकल्प आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सी ए स्वरूपा वझलवार. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
वझलवार मॅडम बद्दल सांगायचं झालं तर गत दहा वर्षांपासून त्या फायनान्स क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यासोबतच अनेक नॅशनलाइज मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकांचं त्या ऑडिट करतात आणि आजच्या या अर्थसंकल्पाविषयी म्हणजे महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाविषयी आपल्याला त्या माहिती देणार आहेत. आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मी सुरुवातीलाच सांगितलं तर नुकताच तो जाहीर झालेला आहे, त्यात नेमकं कुणाला काय मिळणार आहे हे प्रत्येकाला जाणून घ्यायचंय, तर त्याविषयी काय सांगाल?
होय, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्यांकरताच, म्हणजे वरकरणी कदाचित लक्षात येणार नाही की त्याचे लाभार्थी कोण कोण असू शकतात, बट हा जो एक अर्थसंकल्प आहे हा सर्वव्यापी म्हणता येईल आहे, because majorly त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर, ॲग्रिकल्चर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या सगळ्या गोष्टींवर भर दिला गेलेला आहे, इरिगेशन आणि ॲज वेल ॲज एज्युकेशन. त्यामुळे जेव्हा हे मेजर चार स्तंभ जे असतात जे इकॉनॉमी करता खूप गरजेचे आहेत, जेव्हा आपण ह्यांना डेव्हलप करण्याकरता म्हणतो आहोत तेव्हा प्रत्येकच स्तरावर एम्प्लॉयमेंट जनरेशनही होणार आहे. जेव्हा एम्प्लॉयमेंट जनरेशन आहे तेव्हा ऑब्व्हियसली पैसाही येणार आहे. तर प्रत्येकाकरता ह्या बजेटमध्ये निश्चितच काही ना काही आहे.
हा, तर प्रत्येकाकरिता म्हणत असताना सगळ्यात पहिले येतात त्या पायाभूत सुविधा.
येस,
पायाभूत सुविधांकरिता आपण बघतोय की जुनं तसंच्या तसं बजेट आपल्याला दिसतंय, मग त्यात काही बदल होणार आहेत का किंवा यामध्ये काय नेमकं घडून येणार आहे त्याविषयी काय सांगाल?
हे बजेट आपल्याला असं म्हणता येईल की पायाभूत सुविधा, जसं तुम्ही बोललात की जुनं जे आहे ते तसंच दिसतंय, पण कदाचित त्याला एक नवीन रॅपिंग पेपर आला जो आपल्याला कळत नाहीये.
हा,
हायब्रिड एन यू टी हा शब्द ह्या बजेटमध्ये आलेला आहे. त्या त्याच्या अनुषंगाने we have to understand की रस्त्यांचं रुंदीकरण, समृद्धी मार्ग तर झालेला आहे पण अजून बरेचसे रस्ते महामार्ग एकमेकांना जोडायचे त्याचं डेव्हलपमेंट, त्यानंतर पोर्ट्स डेव्हलप होत आहेत. तिसरा मुंबईला एअरपोर्ट येतोय जो पोर्टपासून जवळ आहे, जो हेल्प करेल आपल्याला मुंबईमधनं ही अर्थव्यवस्था रूट करण्याकरता. पोर्ट तिथे डेव्हलप होईल आहे. त्यानंतर मेट्रोजचं नेटवर्क हे वाढणार आहे. मुख्यमंत्र्यांचं स्वतःचं एक विजन आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट जे ही मेजरली यूज व्हायला हवी आहे, त्यानुसार सर्व प्रकारचे पब्लिक ट्रान्सपोर्ट करता जी जी काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लागणार ती होणार आहे. ह्यासोबतच अमरावतीलाही एअरपोर्ट, नागपूरच्या एअरपोर्टचं अपग्रेडेशन आणि गडचिरोलीकरताही डी पी आर हा पाईपलाईनमध्ये आहेच आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ही आपली खूप चांगली होती आहे, जेणेकरून जे पॉवर हब्स किंवा जे रिसोर्स हब्स आहेत ते खूप इझिली ॲक्सेसिबल राहतील आहेत आणि तिथून आपल्याला इव्हेंच्युअली पूर्णच ग्रोथ पाहता येईल आहे.
हम्म. पण जेव्हा आपण रोजगाराचा विचार करतो तेव्हा महाराष्ट्र शासन त्यासाठी प्रयत्नरत आहे, पण बजेटमध्ये रोजगारासाठी असं वेगळं काही दिसून येत नाहीये. मग हे कसं शक्य होणार आहे?
रोजगार निर्मितीबद्दल जर आपण बोलायचं झालं तर रिसेंटली डावोस समिटमध्ये आपण छप्पन एम ओ you sign केलेले आहेत, जेणेकरून आपल्याकडे एक खूप स्ट्रॉंग एफ डी I Maharashtra करता येणार आहे. आता ते एफ डी आयचा वापर कुठे होणार? वेगवेगळ्या इंडस्ट्रीज करता होणार. जेव्हा इंडस्ट्रीजमध्ये एक तर नवीन इंडस्ट्रीज सेटअप होणार किंवा एक्झिस्टिंग इंडस्ट्रीजचं स्केलअप होणार, मग तिथे दोन्ही केसेसमध्ये रोजगार निर्मिती ही निश्चित होणार आहे. आता आपल्याला त्याच्याकरता स्वतःला प्रिपेअर करायचं किंवा स्वतःला अपग्रेड करायचं ह्याच्याकरता सुद्धा गव्हर्नमेंटचे प्लॅन्स आहेत. एज्यू हेब एज्यू हब आहे, ए I hub आहेत आणि असेच रिलेटेड प्रत्येक इंडस्ट्रीकरता रिलेटेड हब्स बनणार आहेत. त्यातनंही रोजगार निर्मिती ही निश्चित होणार आहे. आणि पर्यटनावरही यावेळेला महाराष्ट्र सरकारने भरपूर मोठा जोर दिलेला आहे. त्यामुळे पर्यटन विकासाच्या दृष्टीने सुद्धा जे मोठमोठे टुरिस्ट स्पॉट्स आहेत तिथे पायाभूत सुविधांपासून फाईव्ह स्टार लक्झरीजपर्यंत जेव्हा ह्या सगळ्या निर्माण होतील, जेव्हा हे ऑफर केल्या जाईल, तिथूनही खूप सुंदर रोजगार निर्मिती होणार आहे. हॉटेल्सचे जे सप्लाईज असतात तिथून ते service provider, manpower service provider तिथपर्यंत ह्या सगळ्याच गोष्टींकरता आपल्याला एक खूप सुंदर रोजगार निर्मिती पर्यटन विकासाच्या माध्यमातून होणार आहे.
त्यासोबत आपण म्हणतो की शेती हा आपला प्रमुख व्यवसाय आहे, त्यामुळे कृषीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. तर कृषीसाठी काय विशेष असणार आहे?
कृषीकरता यावेळेला सगळ्यात मोठा अट्रॅक्शन जे आपल्याला म्हणता येईल ते आहे की कृषीला सुद्धा आता ए I aided करणार आहोत.
हम्म.
तर त्याकरता गव्हर्नमेंट ऑलरेडी त्याच्याकरता रोड मॅप जो म्हणतो तो सुरू आहे. ए I enable शेती जर करायला गेलो त्यामुळे आपल्याला जे भरपूर नुकसान पाहायला लागतं ते आपल्याला कसं कंट्रोल करता येईल हा एक पहिला मुद्दा आहे जो गव्हर्नमेंटचा आहे.
हां.
त्यानंतर इरिगेशन प्रोजेक्ट्सवर भरपूर भर दिलेला आहे या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये, जेणेकरून जलयुक्त शिवार टू पॉईंट ओ ही योजना राबवल्या जाणार आहे आणि बऱ्याचशा मुख्य नद्यांचं सुद्धा एकत्रीकरण होऊन मराठवाडाकडे जिथे दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्याला सुद्धा पाणी पुरवण्याचा ह्याच्यात प्लान आहे, जेणेकरून शेतीला ह्याचा खूप मोठा फायदा होईल.
हम्म. हां. हां.
अपार्ट फ्रॉम that बांबू उत्पादन, बांबू व्यवसाय जो आहे हा शेतीचाच एक भाग येतो, त्याच्याकरताही खूप मोठा पोर्शन आपल्या बजेटचा अलोकेट केलेला आहे.
हां, म्हणजे शेतीसोबत शेतीपूरक व्यवसायांनाही महत्त्व दिलं आहे असं म्हणावं लागेल.
येस. हो, आणि केवळ शेती करून भागणार नाहीये, शेतमालाला योग्य मो मोल मिळणंही गरजेचं आहे. त्या दृष्टीने ही agri magnet two point O ही योजना गव्हर्नमेंटने ह्याच्यात रोल आउट केलेली आहे.
हम्म.
त्या व्यतिरिक्त बी बियाणे ह्यांचंही सप्लाय व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. त्या दृष्टीनेही गव्हर्नमेंटनी एक योजना ह्या बजेटमध्ये डिक्लेअर केलेली आहे.
हां, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला समोर ठेवून कृषीसाठी पण आणि कृषी पूरक व्यवसायांसाठी पण महत्त्व देण्यात आलंय असं आपण इथे म्हणू शकतो.
अगदी बरोबर.
एकीकडे आपण म्हणतोय की आत्मनिर्भर भारत व्हावा, पण दुसरीकडे लाडकी बहीण सारख्या योजना देखील आपल्याला दिसून येत आहे.
हो,
या योजना दिसत असताना मग या योजनांचा भार एका सर्वसामान्य टॅ सर्वसामान्य टॅक्स पेईला पडतोय का? काय वाटतं आपल्याला?
निश्चितच कुठे ना कुठे ह्याचा भार हा पडतोच आहे, कारण बजेटमधला एक खूप आमूलाग्र रेशिओ जो आहे हा ह्या स्कीमकरता बाजूला ठेवलेला आहे. हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की गव्हर्नमेंटचा ह्याच्या मागचा उद्देश हा खूप चांगला होता, महिला सशक्तीकरणाचा होता. बट एक कॉमन पर्सनचा जर पर्स्पेक्टिव्ह पाहिला तर मला असं वाटतं की सशक्तीकरण हे फ्रीबीज न देता आपण जर त्यांना ॲक्च्युली त्याकरता सशक्तीकरण त्यांचं कौशल्यावर केलं तर हे जास्ती बरं राहील, डायरेक्टली त्यांच्या अकाउंटला पैसे देण्यापेक्षा.
हम्म.
कारण ॲज अ कॉमन पर्सन आम्हाला हे लक्षात येतं की ह्या योजनेचा गैरवापर सुद्धा केला जातो आहे. जे ॲक्च्युअल लाभार्थी असायला हवे त्या व्यतिरिक्तही भरपूर लोक ह्याचा लाभ घेत आहेत. तर असं मला असं वाटतं की गव्हर्नमेंटनी ह्या योजनेला आणखीन इफेक्टिव्हली कसं राबवता येईल, कदाचित महिला कौशल योजना आणि त्याकरता तुम्ही त्यांना त्यांचं कौशल विकासाकरता जर हे पैसे देऊ शकलात तर कदाचित तुमचाही उद्देश साध्य होईल आहे आणि जनतेलाही त्यांना आनंद होईल आहे की आपले पैसे हे काहीतरी सत्कारणी लागतायत.
हम्म. हा, जनता आली त्यात. तर सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न मी इथे विचारू इच्छिते की सर्वसामान्य माणसाला या बजेटमधनं काय मिळणार आहे?
अगदी खूप सिम्पल सगळ्यांची अपेक्षा असते की काय वाढलं, काय कमी झालं आणि असं करून ह्या बजेटमधनं आम्हाला काय मिळालं. I think this budget is about reading between the lines. ह्या बजेटमध्येही प्रत्येकाकरता निश्चित काहीतरी आहे, पण बजेटचे मुख्य महत्त्वाचे जर मुद्दे आपण पाहिले तर मला असं वाटतं की ज्याला पुरोगामी विचार करत आता पुढील पाच वर्षात गव्हर्नमेंटला काय हवं आहे हे जर साधता आलं तर त्या व्यक्तीकरता भरपूर काही आहे. पण अदरवाईजही सामान्यांकरता शिक्षण, पायाभूत सुविधा, ॲग्रिकल्चर आणि अशा सगळ्या माध्यमातून निश्चितच प्रत्येकाला काही ना काही एक खूप छान टेकअवे मिळणार आहे.
खरंच स्वरूपाताई, आपण इथे आलात आणि बजेटविषयी जे काही आपण डिस्कस केलं, मला वाटतं आमच्या सर्व दर्शकांना आता राज्याचं बजेट एकंदरीत काय आहे थोडीफार कल्पना नक्कीच आली असेल. मी आर एम डब्ल्यू तर्फे आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तर दर्शक हो, आजच्या बीज बज या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकंदरीतच राज्याचा अर्थसंकल्प काय असणार आहे याविषयी आपल्याला नक्कीच माहिती मिळाली असेल आणि स्वरूपा वझलवार ताईंनी सविस्तरपणे आपल्याला समजावून सांगितलंय की पायाभूत सुविधा कुठल्या असणार आहे आणि इतर कृषी क्षेत्र असो किंवा स्वयंरोजगार असो काय कोणाला मिळणार आहे ते. पुन्हा आपण असेच विषय घेऊन भेटणार आहोत पुढील बीज बज या कार्यक्रमात. तोपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुकला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.